बटेंगे तो कटेंगे हे चांगलं वाटतंय का?
हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी साहेबांचा शब्द आहे, ते त्यांच्या भागासाठी आहे.
हा. हा.
इकडं तर भाजपच्या विषयी त्याचं काय असं कुणाचं काही असं दुमत नाही, काय शब्दाला आमचं तर काही दुमत नाही, ठीक आहे.
अच्छा,
असंच
म्हणजे तुम्हाला ते पटतंय का?
हा पटतं, त्याचा अर्थ जर कळतो तर पटतं ना, काय विषय.
नाही नाही म्हणजे आता त्याचा अर्थ असं की ते मुस्लिमांच्या विरोधातलं वक्तव्य आहे, तुम्हाला असं वाटतं?
मुस्लिम त्याच्यात उल्लेख कुठे मुस्लिम क्वेश्चन नाही ना, नाही ना, त्यांच्यात उल्लेख नाही ना काही मुस्लिम.
अर्थ तोच आहे ना, तेच त्यांना संदेश द्यायचा आहे.
मराठी भाषा जशी बोलतात तशी.
हा हा हा
ते हिंदीत आहे.
हा, हे लक्षात ठेवा.
हिंदीत आहे.
हा, बरं. तुम्हाला काय वाटतं हे असं असा प्रचार करणं?
त्याच्यात असं मुस्लिम.
हे थांबा, थांबा, थांबा. त्यांना तुम्ही शिकू नका. ते ते भारताचे नागरिक आहेत, तुम्ही भारताचे नागरिक आहेत, त्यांनाही एकाच मतदानाचा अधिकार आहे, तुम्हाला एका मतदान आणि मलाही आहे का नाही? आणि योगींनाही आणि मोदींनाही.
नाही, ते जातीपातीचा विषय.
हा
आमचे सरपंच म्हणते ते खरं आहे, पण थोडं चुकलंय त्यांनी, जरा थोडं सुधरून बोलायला पाहिजे.
हा हा ना, बर
हा, माझ्या मनाला तरी पटत नाही का थोडंसं सुधरून बोलायला पाहिजे.
बर. आता बघा, जरी मी मुंबईला असलो तरी माझा भाग तिकडे सातारा आहे, तिथं सगळे धर्माचे सगळ्या जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात. तुमच्याकडे कसं प्रकार आहे?
आम रमजानी जर असली तर सरपंच आमचं का हे सगळं हिंदू समाज आमच्या सगळं असतो.
हो.
आणि दिवाळीमध्ये प्रत्येक घराने आम्हाला घेऊन गेले तर प्रत्येकाचे तर लाडू कानुले खाऊ घातले तर, आणि आम्ही त्यांना शिरखुर्मा खाऊ घालतो.
वा, बर,
आमचं इतकं प्रेम आहे, म्हणजे महाराष्ट्रात पण आमच्या खोसपुरी गावात इतकं प्रेम आहे ना हिशोबाच्या बाहेर, तर आम्हाला एक घास सुद्धा सुटत नाही.
हो, बरोबर बरोबर बरोबर,
आमच्या तर जातीवाद हा विषयच नाही, बिलकुल नाही.
बर बर,
हिंदू मुस्लिम हा विषयच नाही. आमचे सरपंच कोणत्या समाजाचे आहेत?
हा, हो.
मराठी समाजाचे, आम्ही मुसलमान आहे, पण आमचे जातीवाद हा विषय नाही, बिलकुल.
मग आता हे एवढं आपल्या हे महाराष्ट्राचं चांगलं वैशिष्ट्य आहे की आपण एकमेकाच्या घरात जातो, एकमेकाच्या सणामध्ये सहभागी होतो. आणि मग हे बाहेरचे लोक म्हणजे आहेत आपल्या भारताचे, आपलेच नागरिक आहेत ते, पण ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, हे असं काहीतरी लावतात, मन दुखवली जातात का हो? थोडंसं वाईट वाटत असेल ना?
कोणी लय वाईट वाटतं, कोणी कोणाचं मन दुखायला नाही पाहिजे. आता माझं दुकान आहे आईस्क्रीमचं, सरपंच माझ्या आईस्क्रीमच्या दुकानावर येऊन आईस्क्रीम खाते.
हो, बर, हो
असा कधी विचार नाही केला का भाई रजाक भाई तुमचं दुकान आहे, मी तुमच्या दुकानावर जात नाही, येत नाही.
हो हो,
आणि त्यांच्या इथं त्यांचा लय मोठा बिझनेस आहे वेडिंग मशीनचा. माझी गाडी नीट करायला मी त्यांच्या इथं दुकानावर असतो, पण कधी आमच्या दुमत नाही, काहीच नाही.
बर.
एकदम प्रेमळ स्वभाव एकदम त्यांचा.
मग हे भाजपचं हे हिंदुत्ववादी धोरण चांगलं का काँग्रेसचं सर्व धर्म भाव चांगलं?
नाही आता त्यांचं ते वरच्या लेवलला काय असेल ते सांगू शकत नाही आपण, पण खाली तर सगळं सर्वसामान्य लोक चांगली आहेत भाऊ.
हा,
त्यांच्या वरच्या लेवलला त्यांचे काय भाषा असेल ते आपल्याला काय कळणार नाही एवढी.
बरोबर.
हा,
तुम्ही या पुढं, <laughs> झेंडा लावलाय.
हे सरपंच आहेत आमचे.
बोला.
अहो हे दिसलं झालं, उलटा लावून टाकला, सरळ करा की हे दिसलं पाहिजे.
हे सरळ ना, ते हवेने झालेलं आहे, हवेने झालंय.
बीजेपी या बघा, येता बघा, वार कुणाचं वार आहे?
अहो वार आहे ते भाजपचं.
बर, अच्छा, <laughs> ते म्हणजे उलट झालं.
वार आहे ना हो.
बर,
ते उलट नाही ते म- बोला.
तर तुम्हाला काय वाटतं हे बटेंगे तो कटेंगे म्हटलं?
अहो, त्या विषयावर आता चर्चा करण्यात अर्थच नाही. इथं सगळा तेच विषय झाला. त्याच्याऐवजी आपण विकासावर बोलायला पाहिजे.
अच्छा,
जसं की आता कर्डिले साहेबांनी गेले पंचवीस वर्ष,
नाही नाही आपण बोलू की त्यावर बी बोलू, फक्त हा विषय संपू लगेच.
ते विषय संपून टाका आता. त्या विषयावर
तर पण मला काय म्हणायचंय, आता तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल, आता सगळे तुमच्या सोबत आहेत, ही चांगली गोष्ट आहे, हे बी तुमच्या सोबत आहेत, यांचे नातेवाईक सगळेच गाव तुमच्या सोबत असेल, आणि मध्येच काहीतरी असलं काहीतरी येतं, थोडेसे प्रचार करताना पंचायत होत असेल ना, हे कुणीतरी विचारणार ना हे काय चाललंय, आम्ही तुमचेच आहोत पण आम्हाला वेगळे समजता येते असं काहीतरी.
कसला तो विषयच नाही राहिला. आमचं जे गाव आहे सत्तावीस जाती राहते तिथं. कधी हिंदू सत्तावीस, कधी हिंदू सरपंच असतो, कधी अं, मुस्लिम सरपंच असतो, सगळे गुन्ह्या गोविंदान राहते.
हा, किती? सत्तर. बर बर,
आणि तुम्ही जो आता हे प्रश्न वारंवार विचारला ना, त्या आमच्या गावासाठी काय उपयोग नाही त्याचा.
नाही नाही, अच्छा,
हिंदू मुस्लिम आम्ही कंटिन्यू एकत्र राहतो.
बर, हम्म
आमच्या गावात य- जवळजवळ तीनशे जर मतदान मतदान असेल ना मुस्लिमचं, तर जवळजवळ पावणे तीनशे मतदान ते कर्डिले साहेबालाच होणार.
हो हो बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे नगर राहुरी या मतदारसंघामध्ये आणि हे पांढरी पूल नावाचं गाव आहे आणि इथं मला एक काका भेटलेत, त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे मी. नमस्कार.
नमस्कार.
बर, मग वातावरण कसं आहे आता?
आता वातावरण कसं, आता अजून तर काय आता चालू आहे, तर काही ठिकाणी असं काही ठिकाणी तसं वातावरण चालूच येत ना, पण जे चांग योग्य म्हणत असेल त्याच्याकडेच जाणार लोक सगळे.
बर, कुणा कुणामध्ये लढत होईल इथं चांगली?
इथं आपलं शिवाजी कर्डिले आणि तनपुरे.
Prajakta Tanpure.
हा,
बर, मग दोघांमध्ये काय फरक आहे?
दोघांमध्ये आता दोन्ही एकाच मतदारसंघातले आहेत.
हा,
आता फ- काय फरक काय आपला आज काय सांगता येणार नाही फरक आपल्याला आज काय सांगता येणार नाही फरक.
म्हणजे आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी कोण चांगलं, तनपुरे चांगले का कर्डिले?
त्याचं काय आता आता विकास करणार म्हणते सगळे, विकास करू विकास करू करते विकास, मग दुसरं पुढचं काय सांगता येतं आपल्याला एवढं लय.
बर, अच्छा, तुम्ही काय सांगाल? या इकडं. हा हा, या या तुम्ही या, तुम्ही बोला. थांबा, तंबाखू नंतर खा. हा,
काय काय
कोणाची हवा आहे? हा,
हवा सांगता येणार ना आता कोणाची.
बर बर बर, ते कर्डिले साहेब कसे आहेत?
चांगले
बर, आणि तनपुरे साहेब कसे आहेत?
हे बी चांगलेच आहेत, वाईट थोडं कोणी असतं.
बर बर, हा,
हा, फक्त काम होणं महत्वाचं आहे, बाकीचा काय विषय आहे का नाही. काम होणं महत्वाचं आहे. साहेब दोन्ही चांगले आहेत.
कामाचा माणूस कोण वाटतो?
कर्डिले साहेब
हा, कर्डिले साहेब. बर, आता आमदार कोण आहेत?
ते तत्पर आहेत.
बर, ते राज्यमंत्री बी होते ना?
होते ना.
बर, मग त्यांच्या काळात काय त्यांनी केली का कामं दोन अडीच वर्षात? पण त्यावेळी हेच होता, कोरोनाच होता सगळा.
हा, करोना होता ना मग त्याच्यामुळे काय.
बर बर, तुम्ही दोघांमध्ये कधी कोणाला भेटलाय का दोघांपैकी?
आता हे आमच्या मतदारसंघातलं जे कर्डिले साहेब ते कधी भेटत?
अच्छा, आणि तनपुरे?
ते राहुरीकडे राहतात ना, मग त्यांची भेट होत नाही.
बर, अच्छा, बर. आता इकडं आणखीन एक काका आहेत. नमस्कार.
नमस्कार.
बर, कसं वातावरण आहे कोणाचं?
हा, नाही, आपल्याला नाही सांगता येत.
वातावरण कसं आहे इकडं? बर, सांगता येत नाही. अहो, ऊन लागायला लागलं की आता.
ऊन लागायला लागलं पण आपल्याला नाही सांगता येत.
तापलं तापलं सगळं.
हे राजकारणात आपण नाही.
नाहीये. बर, आता आम्ही इकडे येतो.
जे वाटत त्याला मतदान करायचं, मोकळं व्हायचं.
बर. नमस्कार काका, येऊ का गप्पा मारायला?
गप्पा मारता.
काय मग आता इलेक्शन जवळ चार पाच दिवस राहिलं.
हा.
हा? मग अं, कोणाचं वातावरण टाईट आहे?
शंकरराव गडाख.
या मतदारसंघात कुठं शंकरराव गडाख आहेत?
हा, या या मतदारसंघात हे तनपुरे.
बर, तुम्ही कुठल्या मतदारसंघातल्या?
नेवासा.
गडाख साहेबांच्या?
हा.
बर, तिकडं तिकडं कोण येईल निवडून?
शंकरराव.
बर, त्यांच्या समोर कोण उमेदवार आहे?
त्यांच्यासमोर मुरकुटे आणि लंगे.
अच्छा, बर. तर मग तिकडे म्हणताय गडाख साहेबच येतील का?
हा. त्यांचं वातावरण चांगलं आहे.
बर.
काम बी चांगलं आहे.
बर, माणूस बी चांगला आहे ना?
हा.
मी ओळखतो त्यांना. मी मुंबई मी मुंबईचा माणूस आहे.
हा.
पण आहे माझी ओळख त्यांच्याशी. इकडे येऊया. हा. हा, नमस्कार.
नमस्कार.
बर, काय नाव तुमचं?
मी सोमनाथ रंगनाथ हरे.
बर, काय करता तुम्ही?
मी शेतकरी आहे आणि कोसपुरी माजी सरपंच आहे.
हा बर, म्हणजे तुम्ही कुठल्या तरी रा- राजकीय पक्षात आहात?
राजकीय पक्षात आहे ना, बरोबर.
बर, कुठल्या?
मी कर्डिले साहेबांचा कट्टर समर्थक आहे.
बर, हा, तुमचं नाव काय सांगितलं?
सोमनाथ हरेर.
बर, मग कर्डिले साहेब आता कुठल्या पक्षात? बीजेपीतच आहेत ना अजून?
हो, बीजेपी.
बीजेपी. बर, <laughs> कुठल्या कुठल्या पक्षात आले फिरून कर्डिले साहेब?
कोण? नाही साहेब, जवळपास पंधरा वर्ष झाले की बीजेपीतच आहेत भरपूर वर्ष.
अच्छा, बर.
हो.
मग अं, आता आमदार तनपुरे आहेत ना?
हो.
मग अं, तनपुरेंपेक्षा म्हणजे ह्यांचं का पारडं तुम्हाला जड वाटतंय?
साहेबांचं, साहेब जनतेसाठी देणारा वेळ आणि साहेब मागच्या पंचवार्षिकला स्वतः विद्यमान असताना भरपूर केलेली का विकास कामे, त्यानंतर आता सध्या विद्यमान नसतानाही सुजयदादा विखे साहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघात भरीव विकास कामे केलीत.
हा? हम्म. हा. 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 हम्म. आता ते एक भाजपने अं, एक प्रचार केलाय की तुम्हाला चांगलं वाटतंय का मला सांगा. म्हणजे आता ते काय आपल्या मतदारसंघाशी संबंध नाही, पण ते लय चर्चा त्याची सुरू आहे, अं, बटेंगे तो कटेंगे, हे चांगलं वाटतंय का?
हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी साहेबांचा शब्द आहे, ते त्यांच्या भागासाठी आहे.
हो. हा.
इकडं तर भाजपच्या विषयी त्याचं काय असं कुणाचं काही असं दुमत नाही, काय शब्दाला आमचं तर काही दुमत नाही, ठीक आहे असंच.
अच्छा, म्हणजे तुम्हाला ते पटतंय का?
हा पटतं, त्याचा अर्थ जर कळतो तर पटतं ना, काय विषय.
नाही नाही म्हणजे आता त्याचा अर्थ असं की ते मुस्लिमांच्या विरोधातलं वक्तव्य आहे, तुम्हाला असं वाटतं?
मुस्लिम त्याच्यात उल्लेख कुठे मुस्लिम क्वेश्चन नाही ना, नाही ना, त्यांच्यात उल्लेख नाही ना काही मुस्लिम.
अर्थ तोच आहे ना, तेच त्यांना संदेश द्यायचा आहे.
हा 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 हिंदीच आहे.
ते हिंदीत आहे, हा बरं. तुम्हाला काय वाटतं हे असं असा प्रचार करणं?
त्याच्यात असं मुस्लिम.
हे थांबा, थांबा, थांबा. त्यांना तुम्ही शिकू नका. ते ते भारताचे नागरिक आहेत, तुम्ही भारताचे नागरिक आहेत, त्यांनाही एकाच मतदानाचा अधिकार आहे, तुम्हाला एका मतदान आणि मलाही आहे का नाही?
बोला बोला बोला.
आणि योगींनाही आणि मोदींनाही.
नाही ते
हा
आमचे सरपंच म्हणते ते खरं आहे,
जातीपातीचा विषय नाही
हा
पण थोडं चुकलंय त्यांनी, जरा थोडं सुधरून बोलायला पाहिजे.
हा ना बर
हा, माझ्या मनाला तरी पटत नाही का थोडंसं सुधरून बोलायला पाहिजे.
बर. आता बघा, जरी मी मुंबईला असलो तरी माझा भाग तिकडे सातारा आहे, तिथं सगळे धर्माचे सगळ्या जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात. तुमच्याकडे कसं प्रकार आहे?
आम रमजानी जर असली तर सरपंच आमचं का हे सगळं हिंदू समाज आमच्या सगळं असतो.
हो
आणि दिवाळीमध्ये प्रत्येक घराने आम्हाला घेऊन गेले तर प्रत्येकाचे तर लाडू कानुले खाऊ घातले तर, आणि आम्ही त्यांना शिरखुर्मा खाऊ घालतो.
वा. बर
आमचं इतकं प्रेम आहे, म्हणजे महाराष्ट्रात पण आमच्या खोसपुरी गावात इतकं प्रेम आहे ना हिशोबाच्या बाहेर, तर आम्हाला एक घास सुद्धा सुटत नाही.
हो बरोबर बरोबर बरोबर
आमच्या तर जातीवाद हा विषयच नाही, बिलकुल नाही.
बर बर.
हिंदू मुस्लिम हा विषयच नाही. आमचे सरपंच कोणत्या समाजाचे आहेत?
हा.
मराठी समाजाचे, आम्ही मुसलमान आहे, पण आमचे जातीवाद हा विषय नाही बिलकुल.
हो. मग आता हे एवढं आपल्या हे महाराष्ट्राचं चांगलं वैशिष्ट्य आहे की आपण एकमेकाच्या घरात जातो, एकमेकाच्या सणामध्ये सहभागी होतो. आणि मग हे बाहेरचे लोक म्हणजे आहेत आपल्या भारताचे आपलेच नागरिक आहेत ते, पण ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. हे असं काहीतरी लावतात, मन दुखवली जातात का हो? थोडंसं वाईट वाटत असेल ना?
लय वाईट वाटतं, कोणी कोणाचं मन दुखायला नाही पाहिजे. आता माझं दुकान आहे आईस्क्रीमचं, सरपंच माझ्या आईस्क्रीमच्या दुकानावर येऊन आईस्क्रीम खाते.
हो बर हो
असा कधी विचार नाही केला का भाई रजाक भाई तुमचं दुकान आहे, मी तुमच्या दुकानावर जात नाही येत नाही.
हो हो
आणि त्यांच्या इथं त्यांचा लय मोठा बिझनेस आहे वेडिंग मशीनचा, माझी गाडी नीट करायला मी त्यांच्या इथं दुकानावर असतो, पण कधी आमच्या दुमत नाही काहीच नाही, एकदम प्रेमळ स्वभाव एकदम त्यांचा.
बर. मग हे भाजपचं हे हिंदुत्ववादी धोरण चांगलं का काँग्रेसचं सर्व धर्म भाव चांगलं?
नाही आता त्यांचं ते वरच्या लेवलला काय असेल ते सांगू शकत नाही आपण, पण खाली तर सगळं सर्वसामान्य लोक चांगली आहेत बुवा.
हा
त्यांच्या वरच्या लेवलला त्यांचे काय भाषा असेल ते आपल्याला काय कळणार नाही एवढी.
बरोबर.
हा,
तुम्ही या पुढं, <laughs> झेंडा लावलाय.
हे सरपंच आहेत आमचे.
बोला.
अहो हे दिसलं झालं, उलटा लावून टाकला, सरळ करा की हे दिसलं पाहिजे.
नाही, सरळ ना ते हवेने झालेलं आहे, हवेने झालंय.
बीजेपी या बघा, येता बघा, वार कुणाचं वार आहे?
अहो वार आहे ते भाजपचं.
बर, अच्छा, <laughs> ते म्हणजे उलट झालं. <laughs>
वार आहे ना हो.
बर,
ते उलट नाही ते म- बोला.
तर तुम्हाला काय वाटतं हे बटेंगे तो कटेंगे म्हटलं?
अहो, त्या विषयावर आता चर्चा करण्यात अर्थच नाही. इथं सगळा तोच विषय झाला, त्याच्याऐवजी आपण विकासावर बोलायला पाहिजे.
अच्छा,
जसं की आता कर्डिले साहेबांनी गेले पंचवीस वर्ष,
नाही नाही आपण बोलू की त्यावर बी बोलू, फक्त हा विषय संपू लगेच.
ते विषय संपून टाका आता त्या विषयावर.
तर पण मला काय म्हणायचंय, आता तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल, आता सगळे तुमच्या सोबत आहेत, ही चांगली गोष्ट आहे, हे बी तुमच्या सोबत आहेत, यांचे नातेवाईक सगळेच गाव तुमच्या सोबत असेल, आणि मध्येच काहीतरी असलं काहीतरी येतं, थोडेसे प्रचार करताना पंचायत होत असेल ना, हे कुणीतरी विचारणार राव हे काय चाललंय, आम्ही तुमचेच आहोत पण आम- आम्हाला वेगळे समजता येते असं काहीतरी.
कसला तो विषयच नाही राहिला. आमचं जे गाव आहे सत्तावीस जाती राहते तिथं, कधी हिंदू सत्तावीस, कधी हिंदू सरपंच असतो, कधी मुस्लिम सरपंच असतो, सगळे गुन्ह्या गोविंदान राहते.
हा, किती? सत्तावीस. बर हम्म. बर.
आणि तुम्ही जो आता हे प्रश्न वारंवार विचारला ना, त्या आमच्या गावासाठी काय उपयोग नाही त्याचा.
नाही नाही. अच्छा,
हिंदू मुस्लिम आम्ही कंटिन्यू एकत्र राहतो.
बर.
आमच्या गावात जवळजवळ तीनशे जर मतदान मतदान असेल ना मुस्लिमचं, तर जवळजवळ पावणे तीनशे मतदान ते कर्डिले साहेबालाच होणार.
हम्म. हा. हो, हो. बर, आ, आता मला सांगा, आता तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो, अं, कर्डिले साहेब आणि तनपुरे दोघांमध्ये काय फरक?
कर्डिले साहेब कसे थोडे हाडाचे कार्य, हाडाचे आणि जुने जाणते, कोणतंही काम त्यांच्याकडे घेऊन जा, कधी त्या कामाला ना नसती.
हा.
आणि सर्वसामान्य जनतेतला माणूस आहे, त्याच्यामुळं कामाच्या बाबतीत कधी अडचण नाही.
हम्म.
आमच्या गावात जो आत्तापर्यंत जेवढे कामं झाले ते सर्व शिवाजीराव कर्डिले यांचेच झाले.
बर.
आता मी स्वतः सरपंच होतो, तनपुरे साहेबाकडं आम्ही बऱ्याच वेळा गेलो, त्याच्यानंतर त्यांनी स्वतः माझ्याच याच्यात स्मशानभूमीचं काम दिलं, पण एकच काम दिलं तेवढं.
बर. हम्म. बर. बर.
आम्ही खूप वेळा गेलो त्यांच्याकडे.
बर. कोणाकडे?
तेच जर तनपुरे साहेबाकडे, तेच जर कर्डिले साहेबाकडे गेलो असतो तर भरपूर कामं दिली असती असं.
अच्छा, त्यांनी हा. बर, चला, आणखी कोण बोलणार? तुम्ही बोलणार का? हा, इकडे लाडक्या बहिणींकडे जातो की जरा. हम्म. हा मावशी नमस्कार, हे माईक आहे नको?
असं कसं माहिती
हा, अहो लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
लाडक्या बहिणी भाऊ माही मी बसलेच नाही लाडक्या बहिणीत.
का
काय एक वर्ष का काय जे होत
म्हणजे साठ वर्षापेक्षा वय जास्त आहे वे.
पासष्ट तिचं ना.
पण आता मला सांगा आजी मावशी, ते तरण्या बायकांना पैसे देते सरकार आणि तुमच्यासारख्या मी सगळीकडे लय फिरलो महाराष्ट्रात, सगळ्या म्हाताऱ्या बायका ओरडतायत की आम्हाला पैसेच नाहीत.
नाही ना, मग आम्हाला नाही भेटले पैसे.
हे चांगलं आहे का वाईट आहे?
मग आता काय ते ते असन ते देवाचं काय आता ते त्यांनी काय केलं आणि काय नाही, आपल्या आमच्या सारख्याला नाही दिले पैसे.
आता ज्या महिलांना पगार आहेत पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, त्यांना दीड हजार देते. ज्या धडधाकट आहेत त्यांना दीड हजार रुपये देते सरकार.
तर मला तर दिसत नाही, दिसत नाही तुमचं डोळे दिसत नाही मला आता, मग काय करू आता?
आणि तुम्ही हा बघा, मग आता तुम्हाला डॉक्टरकडे जायचं म्हणलं डोळं तपासायला तर हा, मग ते कुणाकडनं तरी मागावं लागणार घरात.
पैसे पाहिजे का नाही? हा हा आता लेकाला मागावा, लेका असं पेताड खाताडी, मग काय करायचं मग आता?
बर, मग हे जर दीड हजार तुम्हाला दिलास तर फायदा झाला असता नाही? मग तुम्हाला वाटतं हे सरकारने चूक केली, जरा म्हाताऱ्या बायकांकडे लक्ष दे?
हा झालं असतं ना. आता चूक काय आता तिचा नियम असन तसा असन, आता आपल्याला सारख्याला काय म्हणतात.
नियम बनव जे बनवणारे आहेत ना त्यांनी बनवला नियम की बनवला, मग ते तुम्हाला बी बसवायला पाहिजे ना नियमात.
हा आम्हाला बसायला एक वर्ष काय कमी म्हणजे जास्त होतं मा फक्त
मग तुमचं मतदान आहे का?
हा, मतदान आहे.
मग मताला मताला बोलवायला येतात का लोक?
मग येणारच ते, आता द्यावाच लागेल आता कोणाला तरी.
मग तुमच्याकडे मताला येत आहेत आणि दीड हजार देत नाहीत, मग हे कसं काय असं?
आता काय त्यांचं असन तसं, मी काय सांगू.
आता ह्या आजींना पण विचारू. आजी, हा इकडे इकडे तोंड करा. तुम्हाला लाडक्या बहिणीचं दीड हजार रुपये सुरू झाले का?
झाले ना.
किती वय आहे तुमचं?
कोणी पाहिलंय वय, आधार कार्ड दिलं झालं.
बर, पण आता ही योजना किती दिवस राहणार आहे?
तर कुठं आम्ही त्यांच्या दारात जाऊन बसलो, असली तर दिले तर आले, घेतले नाही आले तर नाही.
बर बर, हे इलेक्शन पुरती आहे का इलेक्शन नंतर का चालू राहील?
काय आता तुम्हाला काय करायचं ते करा.
बर, पण आता तुम तुम्ही साठ वर्षापेक्षा जास्त झाला की ती बंद होणार. म्हणजे साठ वर्षाच्या तरण्या महिला आहेत ना, त्याच्या अगोदरच्या, त्यांच्यासाठी योजना आहे. आता तुम्ही म्हातारा होत आला, मग साठी ओलांडले की तुमचे दीड हजार बंद होणार. मग हे चांगलं आहे का वाईट आहे?
नाही, मग ते बंद होणार. मग हे करायला पाहिजे ना काही, आमच्या पुढं माईक धरला पण याचं काही करायला पाहिजे ना म्हाताऱ्या माणसासाठी.
हा, मला तेच म्हणायचे आहे. हे महाराष्ट्रात मी फिरतोय, सगळ्या म्हाताऱ्या बायका ओरडतायत की आम्हाला दीड हजार नाहीत.
मग आमच्यासाठी आता करा तुम्ही काय करायचं ते.
बर, अच्छा, हे तरुण कार्यकर्ते आलेत नाही? अरे तर मग अं, हे अं, तुम्ही काय करता, शेती काय करता?
शेती शेती.
बर, मग शेतीमध्ये जे तुम्ही काय काढत असाल उत्पन्न, काय कांदा, बटाटा, लसूण जे बी, तर त्याला दर आहे का हो चांगलं? बाजारात नेल्यानंतर पैसे मिळतात का चांगले?
जेवढं केलं तेवढं भेटत येत ना.
बर,
जेवढा खर्च केला का तेवढा निघा दोन फक्त.
अच्छा, म्हणजे खर्चच निघतोय.
मग काय भेटत, भाव आहे का?
हा. आता तुम्हाला जर समजा मोठं घर बांधायचे <laughs> तर त्या शेतीच्या ह्याच्यावर तुम्ही बांधू शकता का?
बांधणच होणार नाही, शेतीवर तर काहीच नाही.
बर, मग हे शेतीला दर, शेतमालाला दर दिलेला चांगलं का हे दीड हजार रुपये सारखे तुकडं हाडकं टाकले?
ते दीड हजार नको ना आम्हाला, शेतीलाच माल भेटला भेटला पाहिजे ना भाव.
हा हा, मग हे देतंय का हो सरकार?
मग देत आहेत, आम्ही घ्यायला तयार आहेत ना.
<laughs> बर, अच्छा. हा, तुम्ही काय म्हणत होता शेतमालाला काय
शेतीला भाव कुठे म्हणलं ते याला अं, पिकाला भाव नाही ना.
कशाला पाहिजे दीड हजार मिळाल्यानंतर?
हा, दीड हजाराचं काय आम्हाला दीड हजार नाही ना, आम्हाला काहीच नाही.
बर,
तुम्ही द्यायला पाहिजे ना म्हाताऱ्या माणसाला.
दीड हजार नाही आम्हाला भेटत.
पोरी कामं नाही करण्या, पोरी कामं करत्या, काही करत्या. म्हाताऱ्या माणसाला गोळ्या आहे, दवाखाना आहे, मग म्हाताऱ्या माणसासाठी काय आहे?
हो, बरोबर बरोबर.
आले का?
हा, जा जा जा, हा जा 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 जा, हा या या इकडं आपण जाऊया.
चला आता.
हम्म.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
बर, कसे आहात तुम्ही?
आम्हाला नाही.
बर, का हो घाबरला? हा या तुम्ही या जरा. हा
मॅडम बोला तुम्ही. ते काय काय करू नाही नाही तुम्ही.
आवा दोघांकडे बी येतो. असा अहो नाराज नाही करायचं, पाहुणा आहे मी तुमच्याकडे मुंबईवरून आलोय राव, असं करताय तुम्ही.
आई आई बोला मग.
हा तर अं, तुम्ही काय करता?
हा ड्रायव्हर आहे आम्ही.
बर, अ, रिक्षा.
रिक्षा रिक्षा.
बर बर बर. कसं रिक्षा व्यवसाय परवडतो का?
बस नाही परवडत, पण आता काय विलाज, काय विलाजच नाही काय.
आता रिक् रिक्षा चालवायची तर तुम्ही इथं बसलाय निवांत.
हा मग काय करणार आता, दुसरं नंबर येऊस तर तर पर्यायच नाही.
हा हा मला तेच बोल विचार, म्हणजे नंबर नाही.
हा
किती किती गिरायक मिळतात दिवसभरात?
काय आठ नऊ जसे भेटतीन तसे आहे ते हिशोबात निघायचं.
बर, मग हे परवडतं का हे रिक्षात? तुम्हाला चांगला पैसा मिळतो का? जसं पुढारी घरं बांधतात, बंगले बांधतात, मोठमोठ्या गाड्या घेतात, तसं तुम्हाला?
नाही नाही परवडत.
थांबा थांबा, आता हे हे ह्याच्या समोर बोलायचं तर मग अं, तुम्ही म्हणताय परवडत नाही.
हा हा
मग अं, हे व्यवसायासाठी कुठलाही व्यवसाय असू द्या, छोटा मोठा, तर गव्हर्नमेंट त्यांच्यासाठी काय चांगल्या योजना आखतंय वगैरे असं तुम्हाला वाटतंय?
नाही ना,
नाही?
काहीच नाही.
बर, तुमच्या मुलाबाळांना शिक्षणाला वगैरे, शिक्षणाची फी वगैरे
काय नाही काय नाही.
हा? परवडते का शिक्षण?
नाही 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 परवडत ना, शिक्षण परवडत नाही.
बर, आता इलेक्शन आलंय,
हम्म इलेक्शन आले,
धडा शिकवण्याची संधी असते तेवढीच पाच वर्षात.
ते तर आहेच, जादा चालूच झालं.
तुम्ही कोणाला शिकवणार धडा?
आता काय
हा? हा? गुपचूप कार्यक्रम.
गुपचिप कार्यक्रम म्हणायचं आणि दुसरं काय आज.
बर, आता इकडे कोणाची हवा आहे हो?
आता काय जिकडे वार उधळण तिकडे हवा आहे म्हणायचं.
तेच की वारं कुठं थोडस हवा यायला लागली, सुरुवात झाली असेल ना हवा.
हवा ही कर्डिलेकडेच दिसते.
अच्छा, कर्डिलेंकडे दिसते.
हा.
बर, अच्छा, धन्यवाद.